माझ्या मृत्यूनंतर कोण रडणार आहे? मौर्य क्रांती महासंघाने उपस्थित केलेला प्रश्न, माझ्या मृत्यूनंतर कोण रडणार आहे? या प्रश्नाच्या अनुषंगाने विचार करत असताना मला कवी भारा तांबे यांच्या दोन ओळी आजही आठवतात. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. शिवरायांना आम्ही आजही आठवतो. शिवरायांनी जेव्हा जगाचा निरोप घेतला असेल तेव्हा रयतेचा राजा आपल्याला सोडून गेल्याचं दुःख आणि ते दुःख पचवणं रयतेला नक्कीच कठीण गेलं असेल. प्रजा शोकसागरात बुडाली असेल. अहिल्यामाई होळकरांच्या जाण्याने होळकरशाही तर नक्कीच पोरकी झाली असेल, पण ज्या अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करत अहिल्या मातेने प्रजेचा सांभाळ केला त्या प्रजेला कित्येक दिवस अन्न पाणी गोड लागलं नसेल. छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, फातिमा शेख, कर्मवीर भाऊराव पाटील यांसारख्या त्यागमूर्ती आज आमच्यात नाहीत. आज आमच्या शिक्षणाची जी परवड झाली आहे ती परवड विचारात घेता या एकट्या एकट्या माणसांनी बहुजन समाजाच्या शिक्षणाची चळवळ अतिशय प्रतिकूल काळात कशी चालवली असेल, जिवंतपणी या माणसांनी किती वेदना सहन केल्या असतील याची नुसती कल्पना केली तरी अंगावर काटा येतो. आणि अशा या त्यागमूर्तींची आजही समाजाला गरज असल्याचे कायम जाणवत राहते. ही माणसं आज आपल्यात नसल्याचं शल्य मनाला टोचत राहतं. खाऊन उरलंच तर शेवटची एक पंगत म्हारा मांगाची बसायची आणि तीही मांडवाबाहेरच आणि कुत्सित नजरांच्या निगराणीत जिबल्या चाटत उठायची. अशा हीनदीन परिस्थितीतून बाबासाहेबांनी ज्यांना माणसात आणलं, माणूस म्हणून सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवून दिला, त्या बाबासाहेबांनी जेव्हा जगाचा निरोप घेतला असेल तेव्हा ह्या माणसांची काय अवस्था झाली असेल? कीर्तन ऐन रंगात असताना गाडगे बाबांना त्यांचा मुलगा गेल्याची वार्ता कळली, पण काळजावर दगड ठेवून गाडगे बाबांनी पुत्र गेल्याचं दुःख बाजूला ठेवलं आणि समाज जागृतीचं काम त्यात खंड पडू दिला नाही. आणि तेच गाडगे बाबा बाबासाहेबांच्या महानिर्वाणाने व्यथित होऊन हंबरडा फोडतात. जगात अशी कितीतरी माणसं आहेत ज्यांच्या जाण्याने समाजात पोकळी निर्माण झाली असेल. मग प्रश्न पडतो की ह्या माणसांनी स्वतःला जे काही वाहून घेतलं असेल, समाज आणि राष्ट्र उद्धारासाठी झोकून दिलं असेल, लोकांनी आपली आठवण काढावी, आपल्या आठवणीत चूर होऊन आपल्यासाठी आसवे ढाळावीत. यासाठी या माणसांनी जिवंतपणे यातना सोसून स्वतःच्या देहाची राख रांगोळी करून घेतली असेल का? तर असं अजिबात नाही मित्रांनो. या माणसांना जगण्याचा खरा अर्थ कळला, त्यामुळे निरर्थक गोष्टीत न पडता त्यांनी स्वतःच्या जगण्याला अर्थ प्राप्त करून दिला. या जगात फुकट कुणी कुणासाठी अश्रू ढाळत नाही. मला माझ्या बायका मुलांच्या पलीकडे जाऊन चार भावांच्या वेदनेवर मायेची फुंकर कधी घालता आली नाही. जन्म देत्या आई बापासाठी कधी माझं अंतकरण तिळतिळ तुटलं नाही. समाज, राष्ट्र ही तर फार फार दूरची गोष्ट आहे. आता तुम्हीच सांगा, अशा स्वार्थी, मतलबी, अप्पलपोट्या माणसासाठी कोण रडणार आहे? आणि तुमची ही गत जर तशीच असेल तर तुमच्यासाठी तरी कोण रडणार आहे? मग प्रश्न पडतो की या जगात माझ्या असण्याला आणि नसण्याला काय अर्थ आहे? माझं जगणंच जर निरर्थक असेल तर माझ्या मरण्याला तरी काय अर्थ आहे? माझ्या मरण्याला तरी काय अर्थ आहे?